आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
तुम्हाला थेट प्रश्न विचारतो की जत विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही इच्छुक आहात आणि तुम्ही निवडणूक लढवणार अशा प्रकारची एक चर्चा आहे, काय त्या चर्चेबद्दल?
मी अ, समाजसेवेचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे, चालू आहे. पण माझ्या जे मानवमित्र संघटना आहे किंवा इतर पक्षाची मंडळी आहेत त्यांना वाटते की अ, तालुक्याच्या अनुषंगाने की मी निवडणूक लढवावी.
जन जनतेनं तुम्हाला जर का रेटा लावला की तुम्ही निवडणूक लढवा तर तुमची काय पुढची भूमिका असेल?
जेव्हा विचार असेल तेव्हा जनतेला घेऊन सोबत घेऊनच तो विचार मी करेन शंभर टक्के.
मात्र जनतेतनं जे काय तुम्हाला जे काय प्रेशर सुरू आहे की तुम्ही निवडणूक लढवा, त्याच्या जर का जनतेनं जर का निर्णय घेतला तर तुम्ही त्या बाबतीत काय?
हां, आता प- पत्रकार म्हटल्यानंतर तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगत आहात की मी माझ्या तोंडातून तुम्हाला असं घ्यायचं की मी निवडणूक लढवावीच असं.
माझ्या तोंडातून घ्यायचं नाही, पण जनतेनं जर का रेटा लावला तर तुम्ही जनतेच्या विरोधात जाणार का जनतेनं जे काय सांगितलं त्या जनतेच्या बाजूनं तुम्ही त्यांच्या त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या बाजूने जाणार?
अ, वास्तविक पाहता जनतेच्या अ, समाधानकारकमध्ये जे मी माझा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे, यात मी समाधानी आहे. आणि त्यातून अजून काही जनतेला वाटते बाबा की मी वेगळ्या माध्यमातून ह्या अ, समीकरणामध्ये यावं किंवा ह्या गोष्टी, पण मी ह्यापासून थोडं अलिप्त आहे आणि अजून तरी माझ्या डोक्यात काही विचार नाही, पण शंभर टक्के जनतेशी मी सहमतमध्ये वाटचाल करणार आहे.
आज आपल्या या ठिकाणी बोलण्यासाठी तुकाराम महाराज आलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. तुम्हाला थेट प्रश्न विचारतो की जत विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही इच्छुक आहात आणि तुम्ही निवडणूक लढवणार अशा प्रकारची एक चर्चा आहे, काय त्या चर्चेबद्दल?
त्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की सामाजिक उपयुक्त काम करतो आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाला वाटतं की त्या लेवलचं काम चालू असेल म्हणून प्रत्येकाला वाटतं की समाजामध्ये येणाऱ्या काळामध्ये निवडणूक मी लढवणार आहे असं वाटतंय. पण अजून माझ्या डोक्यात असला कुठलाही विचार नाही. निर्मळ मनाने मी अ, समाजसेवेचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे, चालू आहे. पण माझ्या जे मानवमित्र संघटना आहे किंवा इतर पक्षाची मंडळी आहेत त्यांना वाटते की अ, तालुक्याच्या अनुषंगाने की मी निवडणूक लढवावी, पण असं अजून माझ्या डोक्यात काय नाही आहे. पण जनतेचं चालू आहे आणि ते चालू आहे ते तो त्यांचा प्रश्न आहे. प्रत्येकांना वाटते, प्रत्येक कार्यकर्ते आहेत, प्रत्येकांना कार्यकर्ते वाटते की आपला माणूस मोठा व्हावा, आपल्या आईवडिलांना वाटतं की मुलगा मोठा व्हावा, मुलगा मोठा कलेक्टर व्हावा, असं प्रत्येकाला वाटतं. जे आपले असतात त्यांना ते वाटत असतं आणि त्यातला एक भाग म्हणून तो वाटतोय, त्यामध्ये मोठीपणा काही विषय नाही.
जन जनतेनं तुम्हाला जर का रेटा लावला की तुम्ही निवडणूक लढवा तर तुमची काय पुढची भूमिका असेल?
अ, अजून तरी त्या गोष्टीवरती मी अ, जनतेशी स थेट संवाद करेन की बाबा त्या अनुषंगाने की अजून पर्यंतच्या कालावधीमध्ये त्या पद्धतीचा विचार मी केलेला नाही आहे. पण जेव्हा विचार असेल तेव्हा जनतेला घेऊन सोबत घेऊनच तो विचार मी करेन शंभर टक्के.
मात्र जनतेतनं जे काय तुम्हाला जे काय प्रेशर सुरू आहे की तुम्ही निवडणूक लढवा, त्याच्या जर का जनतेनं जर का निर्णय घेतला तर तुम्ही त्या बाबतीत काय?
हां, आता प पत्रकार म्हटल्यानंतर तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगत आहात की मी माझ्या तोंडातून तुम्हाला असं घ्यायचं की मी निवडणूक लढवावीच असं.
माझ्या तोंडातून घ्यायचं नाही, पण जनतेनं जर का रेटा लावला तर तुम्ही जनतेच्या विरोधात जाणार का जनतेनं जे काय सांगितलं त्या जनतेच्या बाजूनं तुम्ही त्यांच्या त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या बाजूने जाणार?
वास्तविक पाहता जनतेच्या समाधानकारकमध्ये जे मी माझा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे, यात मी समाधानी आहे. आणि त्यातून अजून काही जनतेला वाटते बाबा की मी वेगवेगळ्या माध्यमातून ह्या समीकरणामध्ये यावं किंवा ह्या गोष्टी, पण मी ह्यापासून थोडं अलिप्त आहे आणि अजून तरी माझ्या डोक्यात काही विचार नाही, पण शंभर टक्के जनतेशी मी सहमतमध्ये वाटचाल करणार आहे.
म्हणजे जनतेनं जर का तुम्हाला जर का निवडणूक लढवा तर त्या गोष्टीला तुम्ही सहमत असणार आहे
असं नाही त्या गोष्टी विचार करणार आणि मग बाकीच्या गोष्टी आहेत.
ना? आता तुम्ही सहमत आहे म्हटला.
स जनतेला सोडून नाही ना, मी ज्या जनतेला मी आतापर्यंत माझी निवडणूक डोक्यात आहे असा प्रकारच नाही आहे, पण समाधानकारकमध्ये जनता जे आहे, मानवमित्र संघटना आहे, इतर पक्ष आहेत, प्रत्येकाला वाटते की त्या भागामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून मी अनेक आंदोलनं केलेली आहेत. माझे हे काम कसं आहे की समाजोपयुक्त काम करतो आहे, गेली दहा वर्षे काम करतो आहे आणि आताही काम करतो आहे. जेव्हा जेव्हा निवडणूक येते तेव्हा तेव्हा प्रश्न तुकाराम महाराजचा उद्भवतोच आणि प्रत्येक वेळेस उद्भवतो, ते चर्चेमध्ये येतो आहे आणि परत थांबलं जातं आहे. एक ते मोठ्या प्रमाणातलं एक वारं आहे आणि प्रसंगानिदान तुम्हाला ते लवकरच स्पष्टीकरण होईल.
जतचं जे राजकारण आहे किंवा समाजकारण आहे ते पाण्याभोवती फिरते, मात्र पाण्याच्या बाबतीत तुम्ही एक चांगलं आंदोलन केलं होतं आणि पाण्याच्या बाबतीत अनेक प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी जतच्या भागामध्ये सोडवलेत. आत्ता जे काय राजकारण सुरू आहे की बाहेरचे उमेदवार येणं किंवा त्यांना विरोध होणं किंवा पाण्याच्या बाबतीत अजून तिथं जे काय डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती अजून झाली नाही, त्याला जबाबदार कोणाला धरलं पाहिजे?
ह्याच्यामध्ये कसं आहे की आमचे तालुका प्रतिनिधी प्रयत्न करतायत, जिल्हा प्रतिनिधी प्रयत्न करतात, पण क वर सरकार कोणाचं आहे याच्यावरती पण बऱ्याचशा गोष्टी हे महत्त्वाच्या आहेत. त्या भागामध्ये ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे आमच्या तालुक्याचा, तो दुष्काळी भाग आहे आणि सातत्यपूर्वक त्या दुष्काळ भागावरती अन्याय हा सातत्यपूर्वक नशिबाला पुजलेलाच आहे. पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी आमची परिस्थिती आहे. म्हैसाळ योजनेचं पाणी, विस्तारित म्हैसाळ योजनेचं पाण्याचं काम चालू आहे आणि त्याच कामावरती अनुषंगाने तुम्ही बघितलं असताना मी म्हैसाळचं पाणी एकत्र करून आठ तलावाचं पाणी एकत्र करून माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटलो. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या रात्री दीड वाजता भेट घेतली, दीड तास तब्बल चर्चा केली. एवढ्यावरती न थांबता रक्त घ्या पण पाणी द्या असा नारा त्या ठिकाणी गेला. प्रत्येक गावामध्ये रस्त्यावरती उतरून वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या समीकरणामध्ये उतरलो आणि आजची परिस्थिती जर बघितली तर तालुक्याच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून आमचा तालुका अजून देखील मागच आहे. अजून जेवढं म्हणावं त्या ठिकाणची डेव्हलपमेंट पाहिजे तशी डेव्हलपमेंट नाही. एम आय डी सी आमच्या भागामध्ये नाहीत, अजून आमच्या भागामध्ये सुखसुविधा रस्ते जे असे म्हणावसे नाहीत. त्या ठिकाणी तहसीलदार ऑफिस आहे पण त्या ठिकाणी तहसीलदार ऑफिस हे नुसतं नावालाच आहे पण उपलब्ध त्या ठिकाणची नाही. ह्या भागामध्ये शेतकऱ्यांना काय पाहिजे? वीज, पाणी आणि निवारा ह्या दोन तीन गोष्टी लागतात. त्या मजबूत सुविधा त्या भागात जर उपलब्ध झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये मला वाटत नाही की विकासापासून वंचित असेल.
भाजपच्या काही मंडळींनी आपली उमेदवारी मागा म्हणजे मागं घेतली की ते निवडणूक लढवणार नाहीत अशा प्रकारची एक चर्चा आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू आहे की शिवसेनेला ही जागा सुटेल का, काँग्रेसला सुटेल का, राष्ट्रवादीला सुटेल, काय वाटतं तुम्हाला?
तिथली जागा जी आता विद्यमान आमदार आहेत त्यांना काँग्रेसचे आहेत. त्यानंतर प्रत्येकांना प्रत्येकांना वाटतं की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं की ही जागा आम्हाला सुटायला पाहिजे, कारण प्रत्येक कार्यकर्ता. एक दुसरी गोष्ट मला ह्यात बघायला भेटली की जे मोठे पक्ष आहेत ते छोट्या पक्षांना कधी देखील विश्वासामध्ये घेत नाहीत. वंचित असेल किंवा मनसे असेल किंवा बाकी प्रत्येक जे ते युती केलेली आहेत त्या पक्षाच्या जत तालुक्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. माणसाने कधी देखील कुणाला कमी लेखू नये. निवडणुकीमध्ये सगळीच माणसं लागत असतात. जे वंचित आहेत ते लागतात, जे समाधानकारक आहेत ते देखील लागतात. प्रत्येक माणसाला सोबत घेऊनच जाणं, निवडणुकी टायमाला त्याला जवळ घेऊन त्याच्या अंगावरून गोंजारण्यापेक्षा सातत्यपूर्वक प्रत्येक एका भाकरीतून चार तुकडे, एक तीळ सात जणांनी वाटून खाल्लं होतं, ही अशी मन आहे. मग तुम्ही तुमच्या भागामध्ये जेव्हा ते तुमचा विकास फंड असतो तो त्या त्या भागामधल्या लोकांच्याकडे तो गेला पाहिजे. जे घटक पक्ष तुम्ही एकत्र करून एखाद्या पक्षातून राजकारण लढवता किंवा आमदारकी करता किंवा खासदारकी करता तर त्या पक्षाच्या नेते मंडळांना देखील तेवढ्याच तीव्रतेमध्ये तेवढ्याच पद्धतीने ते काम करणं गरजेचं आहे.
तुम्ही निवडणूक लढवणार का नाही ते पुढचा भाग तुम्ही निर्णय घेशीला, मात्र आता जो होणारा आमदार पाणी देईल त्याच्याबरोबरच तुम्ही असणार का?
मी ज्याच्याबरोबर असेन तो आमदार असेल, मी ज्यांच्याबरोबर असेन तोच आमदार असेल. एवढं शंभर टक्के काळ्या दगडाची पांढरीच असणार आहे. कारण जिथं पाणी आहे, पाण्याचा विषय आहे जो सातत्यपूर्वक आहे, गेले अनेक वर्षे पाण्यापासून वंचित आहे. आश्वासन नको आहे लोकांना, आता काम पाहिजे. कामाशिवाय लोक कुठल्याही गोष्टी हे करत नाहीत. मी कुणावर टीका करत नाही, पण जे पण आहे, जे पण काय असेल, मी ज्यांच्यासोबत असेल तो आमदार असेल.
हे बघतोय, हे होते तुकाराम महाराज यांनी सांगितले की मी ज्याच्यावर असेल तोच जतचा आमदार असेल.